महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याने सगळीकडे सरकार विरोधात आंदोलन होत असताना आज महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करून दोषींवर कठोर कारवाई करावी यासाठी खोपोली पोलिसांना निवेदन देण्यात आले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गेल्या आठ महिन्यांपूर्वी या भव्य स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले होते मात्र लगेच हे स्मारक पडल्याने यात मोठा भ्रष्टाचार केला असल्याचे उघड झाले असून सरकारच्या विरोधात शिवप्रेमीमध्ये सगळीकडे प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे यासाठी आज महाविकास आघाडीने शिड फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन सरकारचा निषेध व्यक्त केला आहे तर या घटनेतील दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी करून खोपोली पोलिसांना निवेदन दिले आहे यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा डॉ सुनील पाटील जॉन राष्ट्रवादीचे खोपोली शहराध्यक्ष अतुल पाटील शेकाप नेते किशोर पाटील संतोष जंगम संतोष पाटील अविनाश तावडे प्रवीण क्षीरसागर रवी रोकडे कैलास गायकवाड आम आदमी पार्टीचे डॉक्टर रियाज पठाण विलास चालके संतोष देशमुख राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे आदींसह अनेक महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते दत्तात्रय शेडगे खालापूर रायगड शिवाजी महाराज महाराज काय फक्त महाविकास आघाडीचे आहे आणि राज्याचे नाहीत असं काय नाही संपूर्ण आपल्या राज्याची अस्मिता आहे संपूर्ण राज्याच्या प्रत्येक नागरिकाचं तेरा कोटी नागरिकांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हृदयामध्ये बसलेले आहे त्यामुळे जो प्रकार घडला त्याचा निषेध करणं आवश्यक आहे आणि त्यामुळे त्यातलं सच्चा कार्यकर्ता म्हणून आणि निषेध हे होणं आवश्यक असतं या निषेधासाठी मी आता इथे हजर आहे शेवटी असं आहे की हे कसा पडला आणि कोणी पाडला म्हणून ह्या बोलण्यात काय अर्थ नाही आहे ज्याने हे काय केलं ज्याने हे टेंडर ठरवलं ज्याने याची सगळी पाहणी केली आणि माननीय पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन आठच महिन्यापूर्वी झालेलं आहे त्यामुळे याचा इतका दुसरा निषेध असू शकत नाही त्यामुळं त्याच्यासाठी जे जे जबाबदार असतील या जबाबदारांतर कारवाई होईलच पण या प्रकारे एक सरकारचा प्रतिभा म्हणाली प्रचंड प्रमाणामध्ये मलित झालेली आहे आणि नाहक कारण ते नौदलाचं नाव घेऊन त्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नये नौदल हे वेगळं आहे स्वतंत्र आहे त्यामुळे त्याचाही संबंध नाही या आपल्या प्रशासनाचा अत्यंत मोठा हलदर्जीपणा हा याला नढलेला आहे मी तर असं म्हणेल की या तेरा कोटी जनतेची जनतेची सरकारने आता का असं कळलं की आज अजितदादाने माफी मागितली संपूर्ण फडणवीस साहेब आणि मुंबई साहेबांनीसुद्धा पूर्ण तेरा कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे आणि ह्याला आता भव्य दिवस शोभेल असा एक चांगला पुतळा उभा राहिला पाहिजे पंडित जवाहरलाल नेहरूने सिंहगडावरती उभा केलेला पुतळा ह्याला आज एवढी एवढी वर्ष झाली तो का बरं नाही पडला त्याच्या आधी सत्त्याण्णव वर्षापूर्वी जो पुण्यामध्ये पुतळा उभा राहिला तोही कधी काय झालेलं नाही मग ह्याला असं काय घडलं त्यामुळे हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आपल्या स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि आपण जपली पाहिजे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी मी आज आहे त्यामुळे ते महाविकास आघाडीने निषेध केला काय किंवा के पुणे कार्यकर्त्यांनी केला काय त्यात आपण सामील होणं महत्वाचं आघाडीचा मालवामध्ये जेव्हा हा क्षेत्र शरीराचा पुन्हा संदा केला त्याची एक नैतिक जबाबदारी म्हणून जसं आम्ही म्हणतोय की या युती सरकार जबाबदार आहे परंतु तर शेवटी ही जबाबदारी नैतिकतेची आहे पण शेवटी नैतिकताचे त्या त्याचे गांभीर्यानं न घेता हा महाविकास आघाडीला शेवटी रोडून उतराव लागले त्याचा निषेध करावा लागलाय जसं सन्मान्य काही प्रमुखांनी या घटनेचा याच पद्धतीने या फडणवीस त्यांनी गृहमंत्री खाते त्यांच्याकडे आहे त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून तर मुख्यमंत्री होऊन एकनाथ शिंदे साहेबांनी घटनेचा आम्ही ठेवलेल्या निषेधातला गांभीर्य त्या जबाबदार जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड केला पाहिजे त्याच्या त्यामध्ये दृश्य त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि त्यांनी स्वतः मुख्यंत्र तर म्हणणं म्हटलं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे रवींद्र चव्हाणांनी जी काय या घटनेच्या बाबतीमध्ये गांभीर्याने घ्यायला पाहिजे न घेता हा जो हा दोन वरती हा संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते याच्यापेक्षा तीव्र सत्ता पुढे व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही त्यांनी सत्रा या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि या व्यक्तींचा अक्षय व्यक्त करता ताबडतोब त्या ठिकाणी अपेक्षा